आज आपण सुक्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे हे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, हे सुकं खोबरं आहेत. या पद्धतीने मी काप करून घेतलेले आहेत, असे पातळ स्लाइस अशा करून घेतलेले आहेत. अगदी एक चमचाभर जिरे लागेल, चवीपुरतं आपल्याला लाल तिखट घ्यायचं आहे, मीठ लागेल आणि लसूण लागेल. आता सर्वात अगोदर आपल्याला गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये या लसूण पाकळ्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. लसणाचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत आपण या अगदी थोडा वेळ आपण भाजून घेऊया ह्या लसूण पाकळ्या. आता हा लसूण भाजत असताना यामध्ये आपल्याला खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं देखील मी यामध्ये घालून घेते. गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती हलकंसं खोबरं आपल्याला भाजायचं आहे. त्याच्यासोबतच हे जिरे घेतलेले आहेत एक चमचाभर, ते देखील मी घालून घेणार आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला आता हलकेसे भाजून घ्यायचे आहे, अगदी थोडेसे भाजायचे आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपलं हे खोबरं भाजलेलं थंड करून घेऊयात. हे पहा, हे आता आपले सुके खोबरे थंड झालेले आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहे. सुरुवातीला अगोदर हे खोबरे आपण मिक्सरला अगदी चालू बंद करत फिरवून घेऊयात. हे या पद्धतीने बारीक केलेले आहे. यामध्ये आता चवीपुरता आपण आवश्यकतेनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट आहे त्यानुसार तुम्ही तिखट घालून घ्या. चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये आणि पुन्हा एकदा आपण मिक्सरवरती चालू बंद करत फिरवून घेऊया. मी वाटून घेतलेला आहे. हे या पद्धतीने आपल्याला जाडसरच असं ठेवायचं आहे. हे पहा, याच पद्धतीने आपण जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. आता आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. आपली खोबऱ्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.